महाराष्ट्र उद्योग, संस्कृती, शिक्षण आणि राजकारणाचा केंद्रबिंदू. इथल्या मातीत कष्ट करण्याची जिद्द आहे, नव्याने उभं राहण्याची ताकद आहे आणि भविष्याकडे आत्मविश्वासाने पाहण्याची दृष्टी आहे. रस्त्यावरून जाताना आजूबाजूला दिसणाऱ्या मोठमोठ्या इमारती, रस्त्यावरून वेगाने धावणाऱ्या गाड्या आणि विकासाच्या दिशेने झेपावणारा आपला महाराष्ट्र पाहून कधी वाटलंय का, या सगळ्यांचा गाभा नेमका काय आहे? हा विकास, ही प्रगती आणि भविष्यातील संधी आपल्यापर्यंत कशी येतात? याचं उत्तर आहे राज्याचा अर्थसंकल्प. दरवर्षीप्रमाणे महाराष्ट्राने यंदाही अर्थसंकल्प सादर केला आणि यावेळी तो सादर करण्याची जबाबदारी होती राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांच्या खांद्यावर. ही काही साधी गोष्ट नाही. ते 11व्यांदा अर्थसंकल्प सादर करत आहेत आणि माजी अर्थमंत्री शेषराव वानखेडे यांच्या विक्रमाच्या अगदी जवळ पोहोचले आहेत. या अर्थसंकल्पात महाराष्ट्राच्या उज्ज्वल भविष्यासाठी अनेक मोठे निर्णय घेतले गेले. यंदाचा अर्थसंकल्प गुंतवणूक, पायाभूत सुविधा, कृषी, उद्योग, शिक्षण, महिला सशक्तीकरण अशा अनेक महत्त्वाच्या क्षेत्रांवर भर देणारा आहे. चला, या अर्थसंकल्पातील महत्त्वाच्या मुद्द्यांवर एक नजर टाकूया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkholमध्ये. महाराष्ट्र हे उद्योग, व्यापार आणि आर्थिक स्थैर्याचा कणा मानले जाते. यंदाच्या अर्थसंकल्पात गुंतवणुकीवर मोठा भर देण्यात आला आहे. जानेवारी 2025 मध्ये दावोस येथे झालेल्या जागतिक आर्थिक परिषदेत महाराष्ट्र सरकारने तब्बल 63 कंपन्यांसोबत सामंजस्य करार म्हणजेच MOU केले. यातून राज्यात 15.72 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक येणार आहे. ही गुंतवणूक फक्त कागदावर नाही, तर त्याचा थेट परिणाम रोजगार निर्मितीवर होईल. देशाच्या एकूण निर्यातीत महाराष्ट्राचा वाटा 15.4% आहे आणि यंदा सरकारने औद्योगिक विकास वाढवण्यासाठी आणखी भक्कम पावले उचलली आहेत. मुंबई हे भारताचं आर्थिक केंद्र आहे, पण आता सरकारने मुंबई महानगर प्रदेशाला MMR म्हणजेच आंतरराष्ट्रीय आर्थिक विकास केंद्र म्हणून विकसित करण्याचा निर्णय घेतला आहे. याचा अर्थ असा की मुंबईतील अर्थव्यवस्थेचा स्तर जागतिक दर्जाचा केला जाणार आहे. याशिवाय नवी मुंबईत 250 एकर क्षेत्रावर इनोव्हेशन सिटी उभारण्याचा निर्णय घेतला गेला आहे. त्यामुळे स्टार्टअप्स, नवीन तंत्रज्ञान आणि संशोधनाला मोठी चालना मिळेल. तसेच महाराष्ट्राचं लॉजिस्टिक धोरण 2024 देखील जाहीर करण्यात आलं असून 10,000 एकर क्षेत्रावर समर्पित लॉजिस्टिक पायाभूत सुविधा उभारल्या जाणार आहेत. यातून तब्बल 5 लाख रोजगार निर्माण होतील. राज्यातील हातमाग विणकरांसाठी विशेष पाऊल उचलण्यात आले आहे. नागपूर येथे अर्बन हाट केंद्र स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला असून त्यामुळे विणकरांना उत्तम बाजारपेठ आणि सुविधा मिळणार आहेत.
पारंपरिक उद्योगांना चालना देऊन रोजगार निर्मितीचा नवा मार्ग उघडला जात आहे. गडचिरोली. एकेकाळी नक्षलवादामुळे चर्चेत असलेला हा जिल्हा आता स्टील हब म्हणून नावारूपाला येतोय. सरकारने गडचिरोली जिल्ह्यासाठी तब्बल 21,830 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचे करार दावोस परिषदेत केले. यातून 7,500 नव्या रोजगाराची निर्मिती होणार आहे. हे तब्बल केवळ आकडेवारीपुरते मर्यादित नाहीत, तर प्रत्यक्षात लोकांच्या जीवनशैलीत सुधारणा घडवून आणणारे आहेत. वाढवण बंदर हा देशातील सर्वात मोठ्या बंदरांपैकी एक असणार आहे. जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट आणि महाराष्ट्र सागरी मंडळाच्या संयुक्त भागीदारीत पालघर जिल्ह्यात हे बंदर विकसित होत आहे. या प्रकल्पाचा खर्च 76,220 कोटी रुपये असून यात राज्य सरकारचा 26% वाटा आहे. या बंदरामुळे महाराष्ट्र जागतिक सागरी दळणवळणातील महाशक्ती बनेल. 2030 पर्यंत हे बंदर पूर्ण होईल आणि त्याच्या आसपास मुंबईसाठी तिसऱ्या विमानतळाचा प्रस्ताव आहे. त्याचबरोबर मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनचं स्थानकही याच परिसरात असेल. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाचं 99% काम पूर्ण झालं असून सरकारने आता समृद्धी महामार्गालगत ॲग्रो लॉजिस्टिक हब विकसित करण्याचा निर्णय घेतला आहे. हे हब म्हणजे फक्त गोडाऊन नव्हे, तर शेतकऱ्यांसाठी नवीन बाजारपेठांचा दरवाजा उघडणारी संधी आहे. यात कोल्ड स्टोरेज, ग्रेडिंग, पॅकिंग आणि निर्यात व्यवस्थापन केंद्राचा समावेश असेल. विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांना याचा मोठा फायदा होईल. महिलांसाठी एक मोठी घोषणा म्हणजे रतन टाटा महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ आणि मायक्रोसॉफ्ट यांच्या सहकार्याने 10,000 महिलांना कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AI आणि कौशल्य प्रशिक्षण देण्यात येणार आहे. ही योजना महिलांसाठी केवळ प्रशिक्षण नव्हे, तर तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात त्यांना आत्मनिर्भर बनवण्याचं मोठं पाऊल आहे. काही तालुक्यांमध्ये बाजार समिती अस्तित्वात नाहीत, त्यामुळे एक तालुका एक बाजार समिती योजना आणली जाणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना थेट व्यापाऱ्यांशी व्यवहार करता येतील आणि त्यांना अधिक चांगला दर मिळेल. जलयुक्त शिवार अभियानाच्या दुसऱ्या टप्प्यात 5,818 गावांमध्ये तब्बल 4,227 कोटी रुपये खर्च करून 1.48 लाख पाणलोट क्षेत्रातील प्रकल्प राबवले जाणार आहेत. हे अभियान म्हणजे शेतकऱ्यांसाठी वरदानच ठरणार आहे. महाराष्ट्रातील किनारपट्टी प्रदेश नैसर्गिक आपत्तींना तोंड देत असल्यामुळे 8,400 कोटी रुपयांचा बाह्य सहाय्यित प्रकल्प राबविला जाणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवबाग येथे 158 कोटी रुपयांच्या प्रकल्पांना मान्यता देण्यात आली आहे.
राज्यात प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास, पारधी आवास अशा अनेक योजनांच्या माध्यमातून 44,07,000 घरे मंजूर करण्यात आली आहेत. सरकारच्या नवीन धोरणात 50,000 रुपयांची अनुदान वाढ आणि सौर ऊर्जा बसवण्याचाही निर्णय घेतला आहे. शेतकऱ्यांना आधुनिक शेतीसाठी कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AI आणि तंत्रज्ञानाचा वापर करण्यास मदत करणारी योजना आखण्यात आली आहे. पहिल्या टप्प्यात 50,000 शेतकऱ्यांना याचा थेट लाभ मिळणार आहे. नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला आणि बुलढाणा या 6 जिल्ह्यांसाठी 88,574 कोटी रुपये खर्चून वैनगंगा नळगंगा आणि दमणगंगा एकदरे गोदावरी या दोन प्रमुख नदीजोड प्रकल्पांना सरकारने मंजुरी दिली आहे. यामुळे महाराष्ट्रातील दुष्काळग्रस्त भागांना मोठा फायदा होणार आहे. शिर्डी, रत्नागिरी, अमरावती, अकोला आणि गडचिरोली विमानतळासाठी सरकार मोठ्या गुंतवणुकीच्या योजना आखत आहे. शिर्डी विमानतळाच्या विस्तारासाठी 1,367 कोटी रुपये खर्च करण्यात येणार आहेत. राज्याच्या अनुसूचित जातींसाठीच्या योजनांमध्ये यंदा 42% वाढ करण्यात आली आहे. यामध्ये शाहू महाराज शिष्यवृत्ती योजना, बाबासाहेब आंबेडकर स्वआधार योजना, अण्णाभाऊ साठे नागरी सुधार योजना यांचा समावेश आहे. या अर्थसंकल्पातून महाराष्ट्राच्या विकासासाठी मोठी दिशा स्पष्ट झाली आहे. उद्योग, गुंतवणूक, शेतकरी, महिला सशक्तीकरण, पायाभूत सुविधा, पर्यावरणीय शाश्वतता आणि सामाजिक न्याय या सर्व क्षेत्रांना या बजेटमधून चालना मिळणार आहे. या सर्व योजनांची योग्य अंमलबजावणी झाल्यास महाराष्ट्राचा विकास निश्चितच गगनाला भिडेल. या बजेटविषयी तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा Polkhol.